नमस्कार माझ्या माता भगिनींनो, सर्वांना उत्तम आरोग्य लाभून धनाची प्राप्ती हो हीच ईश्वरचरणी सदैव प्रार्थना. मी मागच्या व्हिडिओमधून तुम्हाला जळालेल्या वातींचा जो उपाय सांगितला तोही तुम्हाला फार आवडला आणि त्याला तुम्ही फार भरभरून प्रेम दिले. आज मी तुम्हाला दुसरा उपाय दाखवणार आहे. बघा, आता आपण घर कितीही स्वच्छ ठेवा, परंतु कोणते ना कोणते कारण असे असतात की काही ना काही अडचणी येतात आणि आपल्याला कधी कधी असं वाटते की आपण तर सर्व स्वच्छता ठेवतो, देवपूजा करतो, मग ह्या अडचणी आपल्याला का येतात? तर बघा, हे छोटे छोटे जे कारण असतात ते आपल्या कधी कधी लक्षात येत नसतात. आता आपण देवाजवळ देवपूजा करताना दिवा प्रज्वलित करतो, मग ती वात नंतर आपण त्या वातीचं तुम्ही काय करता, ती आपण कधीतरी फेकून देतो, कुठेही टाकतो. तर बघा, प्रज्वलित केलेल्या वातींमध्ये इतकी शक्ती असते की ती शक्ती अशी सहजासहजी जात नाही आणि आपण बाहेर टाकून दिली तर आपली सकारात्मक शक्तीही त्याबरोबर निघून जाते. म्हणून आपण कितीही स्वच्छता ठेवा, देवपूजा करा, परंतु कोणत्या ना कोणत्या अडचणीला आपल्याला सामोरे जावे लागते. म्हणून आज आपण ती वाती फेकून न देता, कारण तिचे महत्त्वच आपल्याला माहीत नसते की तिच्यामध्ये एवढी शक्ती निर्माण झालेली असते, कारण आपण ते देवाजवळ आपण मंत्र जप करतो, देवाचे नामस्मरण करतो, त्यामुळे त्याच्यामध्ये अलौकिक अशी शक्ती आलेली असते आणि आपण ती वात जर फेकून दिली तर त्या वातींचे आपल्याला वाईट परिणाम बघायला मिळतात. त्यामुळे आपण जर योग्य प्रकारे आपल्याला मार्गदर्शन मिळाले तर आपण तो त्याचा उत्तम प्रकारे उपाय करू शकतो आणि सकारात्मक शक्तीचा आपल्या घरामध्ये पुन्हा वास करून शांतता निर्माण करू शकतो. तर त्याच्यामुळे ना आजचाही उपाय असा प्रभावीकारक आहे. त्याला जास्त काही साहित्य लागत नाही, परंतु त्याने जो आपल्याला फरक पडतो ना तो इतका म्हणजे शब्दात सांगणे अवघड आहे. तुम्ही तो केल्यानंतरच तुमच्या लक्षात येईल की घर आपल्याला किती प्रसन्न वाटते. तर बघूया आपण तो कसा करायचा. तर बघा, आपण अशा वाती जमा करून ठेवायच्या आहेत आणि तुम्ही 8 दिवसाच्या, 15 दिवसाच्या, महिन्याच्या, तुम्हाला जसे जमेल तशा त्याचा उपयोग तुम्ही करू शकता. आता ह्या अशा जमा झाल्या की आपण त्या घ्यायच्या आहेत, कशातही जमा करू शकता. येथे मी पणतीमध्ये घेतलेले आहे. आता इथे 5 लवंगा घेतलेल्या आहे. लवंगा ह्या आपल्याला फुल असलेल्याच घ्यायच्या आहे आणि कापूर हा आपल्याला भीमसेनी कापूरच घ्यायचा आहे. तो आता बघा, नकली कापूरही बाजारामध्ये मिळतो, परंतु त्याचे एवढे आपल्याला प्रभाव बघायला मिळत नाही. हा भीमसेनी कापराचा जो प्रभाव आहे ना तो आपल्याला जास्त उत्तमरित्या प्रभावीकारक आहे, त्याच्यामुळे हाच कापूर तुम्ही वापरा.
5 लवंगा पाहिजे, फुल असलेल्या लवंगा घ्या.
त्या ह्याच्यामध्ये टाका आणि भीमसेनी कापूर टाका. आता आपण याला प्रज्वलित करून घेऊ आणि सर्व घरांमध्ये फिरवून घेऊ. म्हणजे जी नकारात्मक शक्ती आहे किंवा आपल्याला कोणत्या ना कोणत्या प्रकारचे कोणी आपल्या पितृदोष असेल, नकारात्मक शक्ती असेल, कारण ह्या जळालेल्या वातींमध्येही भरपूर प्रकारची शक्ती असते, कारण ती शक्ती आपण प्रज्वलित केल्यामुळे तिच्यामध्ये आलेली असते आणि ती सहजासहजी अशी शक्ती कुठेही फेकून दिल्याने आपल्याला ती जात नाही. उलट आपल्याला आपण कचऱ्यामध्ये वगैरे अशा वाती टाकल्या तर आपल्याला भरपूर प्रकारचा त्रास सहन करावा लागतो. या अगोदरच्या व्हिडिओमधूनही मी तुम्हाला जळालेल्या वातींविषयी उपाय सांगितलेला आहे. आता त्याला तुम्ही भरभरून प्रेम दिले. आता हा दुसरा असाच उपाय मी सकारात्मक ऊर्जा आणण्यासाठी करत आहे, तोही तुम्ही करा, तुम्हाला नक्कीच प्रभाव दिसून येईल. तर चला आता आपण हे प्रज्वलित करून घेऊ आणि ह्याला घरामध्ये फिरवून घेऊ. बघा अशाने काय होतं तर आपल्या वातीही ज्या त्याच्यामध्ये एक शक्ती आलेली आहे तीही तशीच राहते आणि आपल्या ज्या लवंगा आणि कापूर आपण त्याच्यामध्ये टाकलेला आहे हे सर्व नकारात्मक शक्ती घालवण्याचं काम करतं. म्हणजे दिवाही आपल्या घरामध्ये उजेड आणतो, म्हणजेच प्रकाशमान करतो, म्हणजे नकारात्मक शक्ती आणि अंधकार दूर होतो. म्हणून ह्या सगळ्या वस्तू मिळून सकारात्मक शक्ती ही घरामध्ये टिकून राहते. म्हणून हा उपाय आपल्याला करायचा आहे. तुम्ही हा उपाय मंगळवारी शुक्रवारी करू शकता. तर चला आता आपण ह्या वाती प्रज्वलित करून घेऊ. बघा मी आता प्रज्वलित करून घेतलेला आहे. हे बघा मी असं प्रज्वलित करून घेतलेलं आहे याला. आणि आता आपण हे सर्व घरांमध्ये फिरवून घेऊयात. याने काय होतं, घरामध्ये एकदम सकारात्मक वातावरण, शांतता आणि आनंदी वातावरण निर्माण होतं आणि नकारात्मक शक्ती जाण्यास मदत होते. हा उपाय तुम्ही नक्की करा. वाती तुम्ही कचऱ्यामध्ये अजिबात टाकून देऊ नका आणि हा उपाय तुम्ही केला तर नक्कीच तुम्हाला फरक दिसून येईल. त्याच्यामुळे हा उपाय तुम्हाला करायचाच आहे. आणि बघा ह्या अशा वाती फेकून न देता ह्या वातींचा उपयोग आपण किती चांगल्या प्रकारे केलेला आहे. लवंगा, कापूर आणि घर कसं प्रसन्न होऊन जातं. तुम्ही सगळ्या घरांमध्ये हे फिरवा, कुठे ना कुठे नकारात्मक शक्ती वास करते, ती निघून जाण्यास मदत होते.
आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला अजिबात विसरू नका की हा उपाय तुम्हाला कसा वाटला आणि केल्यानंतर तुम्हाला काय फरक पडला तेही मला अवश्य सांगा. असेच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला आणि कमेंट करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.